जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान सत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करतो. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसूत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा असावा आणि परमार्थ करत असताना आपली मानसिकता कशी असावी. साधना प्रत्येकजण करत असतो, उपासना पण करतो, पण साधना उपासना करतो ते फक्त आपल्या ह्या नाशिवंत शरीराचं रक्षण व्हावं म्हणून. त्या नाशिवंत शरीराला आपण नुसतंच नटवत राहतो, त्याला सजवतो, त्याची डागडूग करतो आणि याच्यामध्येच आपण वेळ घालवतो. खूप साधना करतो, खूप उपासना करतो आणि उपासना करता करता आपण सहज बोलून जातो, सगळी मनोकामना, माझी इच्छा बरी होऊ दे, माझी तब्येत चांगली असू दे, माझं सगळं इच्छापूर्ती होऊ दे. एक शेवटचं वाक्य असतं प्रत्येक भक्तांचं, माझी इच्छापूर्ती होऊ दे. पण असं नाही म्हणत की माझी आत्मतृप्ती होऊ दे. मन तृप्तीकडे आपण जातो, मनाच्या पुढे मात्र जात नाही. आत्मशुद्धी होऊ दे, आत्मा हा परमात्मा चा मला दृष्टांत होऊ दे, माझा आत्म्याचा मला साक्षात्कार होऊ दे, माझ्या आत्म्याशी मला संवाद साधू दे, आत्म्याच्या भोवती वेष्टन केलेलं, गुंडाळलेलं हे शरीराचं राखण होऊ दे असं म्हणतो. शरीराचं रक्षण होऊ दे, माझे रक्षण होऊ दे म्हणजे माझं म्हणजे कोण? मी, मी म्हणजे शरीर, याचं मात्र आपण आवर्जून मागणी करतो. पण एवढं बोजड शरीर वाहून नेणारा, त्याचं संतुलन राखणारा, त्याचं चलन करणारा, त्या शरीराची तृप्ती पूर्ण व्हावी म्हणून भरण पोषण करणारा हा गुप्तरित्या आतमध्ये आहे, त्याचं स्मरण मात्र आपण करत नाही. किती मोठं बोजा शरीर आहे पहा, किती सूक्ष्म आत्मा आहे. अणु, रेणू, परमाणू हे याच्यापेक्षा करोडपटीनं लहान असा तो आत्मा आतमध्ये, हृदयाच्या आतमध्ये बसलेला आहे. त्याच्या तृप्तीसाठी आपण काय साधना किंवा मागणी करत नाही. आपण माझं घर होऊ दे, माझा बंगला होऊ दे, मला सगळं बसल्या ठिकाणी मिळू दे, अटॅक आला की जायचं वर, सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध होऊ दे, हेच मागणी करतो आपण. त्याच्या पुढे गेलंच नाही आपण आणि जाण्याची मानसिकता नाही. साधन संपत्ती गोळा करणं, पैसा अडका आणि स्वतःचे चोंचले पुरवण्यासाठी जिभेचं, नजरेचं, भावनेचं, मनाचं, शरीराचं, सर्व इंद्रियाचं इच्छापूर्ती करतो आपण. पण त्याच्या पलीकडे कोण बसला आहे? हे चालणारा कोण आहे? चालवणारा कोण आहे? हे कोणीतरी अदृश्य रूपाने आहे ना, पण त्याच्यासाठी आपण काय करत नाही. अंतर्मुख होऊन जेव्हा पाहतो, पाहण्याची दृष्टी आपल्याकडे आहे, पण आपण ती दृष्टी टाकत नाही. आणि साधना करता करता माणसाकडे ईर्ष्या निर्माण होतो. ईर्ष्या कोण निर्माण करतं? ईर्ष्या तो मन निर्माण करतो, आत्मा कधीही निर्माण करत नाही. आत्मा कधीही ह्या शरीराचं दूषित काही पाहत नाही, तो शुद्धच पाहतो.
आत्मा हा निर्मळ आहे. आत्म्याचं एवढंच काम, एवढं मोठं बोजा चालवणं, मेंदूला चांगले सुविचार सुचवणं, चांगले संकेत देणं आणि चांगल्याच्या चांगलं या विश्वामध्ये पेरायला लावणं. पण मन काय करतो, आपण मनापर्यंत पोचल्यामुळं साधना सगळे काही ऐश्वर काय इष्ट सगळं आपण मनापर्यंत पोचल्यामुळं मन सांगतो आत्म्याकडे जाऊ नको, आत्म्यापर्यंत पोचू नको, पोचू देत नाही ते. मन म्हणतं तुझी इच्छा मी पूर्ण केलेली आहे. मन म्हणतं तुझी इच्छा तृप्ती, तुझं ऐश्वर, तुझं शरीर नटवणं थटवणं हे मी केलेलं आहे. बघा ना, मन सांगतो तसं तो आपण ऐकतो. एखादं भांडणं झालं, वाद झाला, वितंड झाला तर आपण म्हणतो माझ्या मनाला वाटेल ते मी करण. असं नाही म्हणत की माझ्या आत्म्याला वाटेल ते मी करण, मी माझ्या मनाला वाटेल तिकडं जाईन, मी तुला सोड चिठ्ठी देईन, मी आत्महत्या करण. काय आत्महत्या करताय? अरे वाईट विचाराचा आत्महत्या करा तुम्ही, वाईट विचाराचा आत्महत्या करा. आत्मा हा अमर आहे, आत्मा हा अमर आहे. हा देह ठेवला की दुसऱ्या देहात प्रवेश करतो. तुम्ही त्याचं चिंतन करा, त्याचं मनन करा, त्याची साधना करा, त्याची उपासना करा. हे मात्र करत नाही. बघा, रस्त्याने एक माणूस एक गायला गळ्यामध्ये पट्टा आहे, कंडा आहे, त्या कंड्याला एक रशी आहे आणि ती रशी गायला बांधला आहे आणि तो पुढे आहे आणि गाय माग आहे आणि तो वडतो गायला, गाय मागणं जाते, तो मालक पुढे आहे गायचा. जाताना एक संत रस्त्याने चालले होते, संताबरोबर अनेक शिष्य होते. संतांनी पाहिलं, ते शिष्य असे शिष्य होते की अर्धांड होते, निर्बुद्धी होते. त्या गुरुजींना खूप त्रास द्यायचे, गुरुजींना सारखं 100 प्रश्न विचारायचे. विचारायचे म्हणजे कसले प्रश्न विचारायचे? आत्मा हा परमात्म्याशी कनेक्ट प्रश्न कधी विचारायचे नाही, मनाशी निगडीत असलेले सर्व प्रश्न विचारायचे. आम्हाला सुख कसं मिळेल, आमचे बंगले कधी होतील महाराज, तुमच्या एका आशीर्वादाने, तुम्ही असं एक चमत्कार करा, तुम्ही असे एक गंमत करा की आमचं जेणेकरून आमची पापणी लवेपर्यंत उघडेपर्यंत सगळं आमचं ऐश्वर आमच्या डोळ्यासमोर उभं राहावं, या भावनेने गुरुजीकडे होते.
त्या गुरुजींनी अन्य प्रकारे अनेक पद्धतीनं समजावण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या डोक्यावरनं जायचं. आणि नेमकं गाय घेऊन एक माणूस चालला होता. तेव्हा त्या माणसाला त्या गुरुजींनी सांगितलं <clears throat> की थांबा थोडा. मग तो माणूस थांबला. जसं माणूस थांबला तसं गाय थांबली. गाय थांबल्यानंतर त्यांनी त्यांच्या शिष्याला आदेश दिला. त्यांनी सांगितलं की गायच्या गळ्यातलं रशी तोडा, सोडा, सुटत नसेल तर कापा, पण ते रस्सी सोडा. तेव्हा शिष्य म्हणाले, असं काय करायला लावता तुम्ही? मग तर गुरुजी म्हणाले की आता कोण कोणाच्या मागं आहे आणि गायचा मालक कोण आहे? तेव्हा शिष्य म्हणाला, महाराज तुम्हाला एवढी साधं गोष्ट कळत नाही तुम्हाला? हो, लय अर्धांड असतात शिष्य एक एक, तुम्हाला साधी गोष्ट कळेना. गायचा मालक हा माणूस आहे आणि माणूस रश्शीने वडतो आणि गाय मागं जाते. मग तोडा, तोडल्यानंतर कोण कोणाच्या मागं जाईल? गाय पुढे जाईल, माणूस मागं जाईल. आता कोण कोणाच्या मागं आहे? तसं तुम्ही प्रपंचाच्या मागे आहे. एकदा मग ते बंधनं तोडलात नामाच्या ताकदीनं, नामाच्या बळावर ते संसारातले बंधनं तोडलात तर ईश्वर तुमच्या पाठीशी राहील. लक्षात ठेवा, आत्मा हा तुमच्या पाठीशी राहील. आता तुम्ही त्याच्या मागे साधना करताय, प्रपंच नेटकं होऊ दे, माझ्या मुलीचं लग्न होऊ द्या, मुलाचं लग्न होऊ द्या, मला ऐश्वर मिळू द्या, मला सुख मिळू द्या, मला संपत्ती मिळू द्या, पापणी लवेपर्यंत सगळं ऐश्वर मिळावं, शेजाऱ्याचं वाटोळं व्हावं, ही जी भावनेने साधना करता, ही गाय मागं आहे आत्मा आणि शरीर पुढे आहे. आत्मा मागे, शरीर पुढे. शरीरातलं मन तुम्हाला सांगतं माझं ऐश्वर पुरव, माझं सुख पुरव, माझे चोंचले पुरव. तुम्ही साधना करताय आणि पुरवत बसताय. जेव्हा या बंधनात मुक्त व्हा, हे बंधनं तोडा. जेव्हा हे बंधनं तोडाल तेव्हा आत्मा तुमच्या मागे आल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, एवढं सामर्थ्य त्या आत्म्यामध्ये आहे. पण त्याला ओळखलं नाही, तुम्ही ओळखत नाही. तुम्ही तुमच्या शरीर नटवणं, थटवणं, ऐश्वर, मस्त चप्पल सुद्धा पाश असलं पाहिजे, बांगड्या मॅचिंग झालं पाहिजे, साडी तशीच पाहिजे, कुंकू टिकली तशीच पाहिजे. टिकली तर टिकली, नाही तर हुकली.
आपण सुद्धा पुरुषांनी बाबा बुक्का काय लावतो, अमुक तमुक गाडी बिडी अगदी पाश पाहिजे, सगळं सगळं सुव्यवस्थित पाहिजे. ह्याच्या नादामध्ये साधना राहते लांब, आपला उद्देश राहतो लांब, आपला हेतू साध्यच होत नाही. साध्य न झाल्यामुळं मात्र आपण नर्वस होतो आणि आपण धर्माकडे बघताना तिरक्या नजरेने बघतो. एखाद्या संताकडे बघताना सुद्धा तिरक्या नजरेने बघतो. का बघतो? चुका ह्या संताकडे आम्ही वर्षभर गेला, आमचं काय झालं नाही. अरे बाबानो, त्यांच्याकडे जाऊन का न होण्यापेक्षा तुम्ही तुमचे दुर्गुण सोडा ना. तुम्ही जे घट्ट धरला आहे, तुम्ही बांधून ठेवला आहे त्याला, दुर्गुणाचं जे गाठोड आहे ते डोक्यावर ठेवून फिरताय तुम्ही, त्याला जोपर्यंत खाली उतरवत नाही तोपर्यंत तुम्ही मुक्त होणार नाही. साधी गोष्ट आहे, कुठल्या ज्योतिषाला विचारायची गरज नाही. तुम्ही तुमच्या आत्म्याला विचारा, तुम्ही कुणाला धरून बसलाय, कुणाची संग केलाय, कुणाची मैत्री केलाय. काही लोक देवाला पाया पडत असताना सुद्धा मी पाहतो इस्त्रीची घडी मोडू नये म्हणून उभ्याने हात जोडतात, उभ्याने हात जोडते, तेही तिकडे इकडे बघतात, आमच्या गावाला भागातला कुणी आहे का, म्हणजे मी देवापेक्षा मोठा आहे कळलं पाहिजे भागामध्ये. उभ्याने हात जोडतात. मला सांगा, तुमची जर हे दुर्विचार असतील, तुमचं जर असा गर्व आणि अहंकार आणि मत्सर आणि द्वेष आणि ईर्ष्या असेल तुमच्याकडं, देवाकडे जाऊन सुद्धा, तर देवळात देव असून सुद्धा तुम्हाला भेटणार नाही. तसं तुमच्या हृदयास्थानी ईश्वर असून सुद्धा तुम्हाला दिसणार नाही, दिसणार नाही. लक्षात ठेवा, ईश्वर तुमच्या हृदयस्थानी असताना सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही तुमच्यातच नटलेले असता. एक चार मित्र होते, शाळेला एकत्र होते. शाळेला एकत्र आल्यानंतर शाळा शिकले, कॉलेज झाला, सगळं झाला. झाल्यानंतर जो तो आपल्या आपल्या उद्योगाला लागला, कामधंदे करायला लागले, सगळे सर्व्हिसला लागले, गडगंज पगार होता, चांगल्यापैकी पैसे मिळत होते, सर्व सुख पायदळी होते. योगायोगाने चारी मित्र गावाच्या यात्रेमुळे गावात आले आणि एकत्र आले आणि त्यांची भेटी झाल्या. भेटी झाल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. बघा, 10-20 वर्षांनी एखादा मित्र मिळाला किंवा कोणा लहानपणाचा बालमित्र मिळाला, एखादी मैत्रीण मिळाली तर आपल्याला खूप आनंद होतो, खूप खूप प्रसन्न होतो. तू कसा आहेस ग, अगं अगं तू का बोलतो आपण, अरे तुरे बोलतो, काय तो प्रेम असतो, एक प्रेम व्यक्त करण्याची एक पद्धत असते. ते सगळे मित्र एकत्र भेटल्यानंतर खूप आनंद झाला आणि ते चौघांनी निर्णय घेतला की आपण सगळ्यांनी आपले गुरुजी अजून आहेत, पुस्तकातले गुरुजी नाही, व्यवहारातले गुरुजी, ज्याला व्यवहार ज्ञान आहे, ज्याला सर्व गुण संपन्न असे ज्ञानी गुरु आहेत. नुसतं कागदी गुरु नको, काय कामाचं नाही. ते गुरुजी अजून आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. मग सगळे गेले. गेल्यानंतर गुरुजींना निरोप दिला आणि गुरुजी त्यांची बसण्याची व्यवस्था केली. सगळे बसले. बसल्यानंतर मग चर्चा झाली. मग चर्चा चालू होती. चर्चा अशी चालू होती, अशी चालू होती की प्रत्येकजण मला त्रास किती आहे, मला ऑफिसमध्ये किती स्टाफ त्रास देतो, माझ्या कुटुंबामध्ये किती त्रास आहे, माझी बायको कशी वागते, मुलं कसे वागतात, हे सांगायचे. हे दुर्गुणाकडेच त्यांचं लक्ष होतं. चांगल्या गुणाकडे होतं का? नाही. सगळ्या दुर्गुणाकडे. पैसे गडगंचे पगार होतं, सगळं होतं, गाडी होती, बंगला होता, पत्नी सुंदर सोजवळ व्यवस्थित होती, मुलं चांगले होते, तरी त्यांचं लक्ष कशावर होतं? दुर्गुणावर होतं. पाशमध्ये बसलेले होते, सगळे व्यवस्थित होते. गुरुजी ध्यान देऊन ऐकत होते, व्यवस्थित ऐकत होते. त्यांनी मधी मधी तोंड घातला नाही, शांत ऐकत होते. अर्ध तास ऐकलं. मग हे चारी बी चुप्प झाले. चारीनं वाटलं आपणच बडबडतोय, आपणच सांगतोय, गुरुजींनी तर हे असलं शिक्षण दिलं नसेल ना. ते गुरुजी म्हणायचे म्हणाला, मी तर हे शिक्षण दिलेलं नाही आहे. जेवढं सुख मिळतं तेवढं दुःख पण उभं राहतं, हे गुरुजींनी जाणलं होतं. आणि गुरुजी म्हणाले आता तुमचं झालं. ते शांत झाले चौघही. आणि चौघांनी शांत झाल्यावर गुरुजी म्हणाले की तुम्हाला चहाची व्यवस्था करतो, पाहुणचार दिलं पाहिजे. मग गुरुजी गेले, एका हातामध्ये केटली आणले. पूर्वी केटली होती गरम, चहापेक्षा केटली गरम म्हणतो ना आपण. चहा घेऊन आले आणि एक ट्रे आणले. ट्रेमध्ये चौघा असताना 8 कप आणले. 8 कप किती आणले? 8 कप आणले. कप वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे होते, काही हलके होते, काही चांगले होते, काही भारीतले होते, काही त्याच्यापेक्षा भारीतले होते. असे कप घेऊन आले आणि टेबलावर ठेवले. आणि गुरुजींनी सांगितलं की तुमच्या हाताने तुम्ही चहा घ्या हवं तेवढं. मग ते चौघाने बरं वाटलं आणि कप घेतले, चहा घेतला हाताने आणि चहा पित असताना झुरके मारत होते. झुरके मारत असताना गुरुजी म्हणाले की झुरक्याचा आणि चहाचा आस्वाद कसा आहे?
ते चौघांनी म्हणले, वाहा, छान, अप्रतिम, त्याची तोड नाही. कुणी बघा, चहा पित असताना आलं टाकलेलं चहा असेल आणि त्यात पावसाळ्याचा दिवस असेल तर असे झुरके मारताय तुम्ही पण, खूप सुंदरसं झुरके मारताय. तेव्हा गुरुजींनी सांगितलं, या ट्रेमध्ये 8 कपे ठेवले होते, तुमच्या हातातले कप हे उच्च कोटीचे आहेत, चांगल्या प्रतीचे आहेत, चांगल्या डिझाईनचे आहेत, तर तुमचं लक्ष कशावर पाहिजे? चहावर पाहिजे का कपावर पाहिजे? कशावर पाहिजे? चहावर. तुमचं लक्ष आहे का परमात्म्यावर? त्या कपाच्या डिझाईनवर तुमचं लक्ष. निवडून कप घेतले, गुरुजी म्हणाले की हे कप छोटे आहेत, हे कप लहान आहेत, याचं डिझाईन कमी आहे, हे कप तुम्ही घेतलात का? नाही घेतलात. निवडून चांगले कप घेतलात, निवडून चांगले कप, नक्षीकाम असलेलं, डिझाईन असलेलं, उच्च प्रतीचे तुम्ही कप निवडलात. याचा अर्थ असा आहे की उच्च प्रतीचा ईश्वर तुमच्याजवळ असताना तुम्ही मात्र चुकीच्या मार्गाने बघताय, चुकीच्या दृष्टीने बघताय. कपाचं डिझाईनकडे बघू नका, कपात असलेलं चहाचं घोट जे आहे, चहाची तृप्ती जी आहे, तृप्तीकडे पहा. तुम्ही गरीब असो, श्रीमंत असो, फाटका असो, तुटका असो, अपराधी असो, भोंदू असो, नालायक असो, मूर्ख असो, जेव्हा साधनेला बसताय ना, साधनेला बसल्यानंतर नामाची गोडी घ्या, नामाचा आस्वाद घ्या. जोपर्यंत तुम्ही नामाचा आस्वाद घेत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला ईश्वरापर्यंत पोहोचता येत नाही, तोपर्यंत चहाची गोडी कळणार नाही. लक्षात ठेवा, गोडी कळल नाही कळणार, अजिबात कळणार नाही. आपण मात्र आपल्या दुर्गुणाकडे बघतो, त्या कपाच्या डिझाईनकडे बघतो, मी किती नटले, मी किती थटला, मी किती मोठा आहे, मी किती मोठ्या बापाचा आहे, माझ्याकडे पैसा किती आहे, हे याच्याकडे तुमचं लक्ष असतो, साधनेकडे लक्ष नसतो. जोपर्यंत तुमची मनाची स्थिती बदलत नाही, तोपर्यंत तुमच्या मनातला अहंकार जात नाही, तुमच्या मनातला ईर्ष्या जात नाही, तोपर्यंत प्रपंचसुद्धा नेटकं करू शकणार नाही. तुम्ही सतत दुःखी राहाल. तुम्ही इतराशी जर बरोबरी करत राहाल, इतराशी तुलना आपल्याशी करत राहाल, तर कुठलीही साधना होणार नाही आणि तुमचं प्रपंचही नेटकं चालणार नाही.